नमस्कार मित्रांनो, तर देशभरातील ज्या ज्या महिलांना प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेता आला नाही, ज्यांना ज्यांना नवीन रजिस्ट्रेशन करता आलं नाही, ज्या गोरगरीब महिलांकडे अजूनही गॅसचे कनेक्शन नाही, अशा महिलांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर याविषयीची सविस्तर माहिती काय आहे ते आपण पाहूयात. तर केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत पंचवीस लाख अतिरिक्त एल पी जी जोडण्यांना दिली मंजुरी. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत केंद्र सरकारने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत अतिरिक्त पंचवीस लाख एल पी जी जोडण्या जारी करायला मंजुरी दिली आहे. या प्रसंगी या योजनेच्या महिला लाभार्थ्यांना शुभेच्छा देताना प्रधान पंतप्रधानांनी एक समाजमाध्यमावर लिहिलेल्या पोस्टमध्ये म्हटले आहे, नवरात्रीच्या मंगलप्रसंगी मी उज्ज्वला कुटुंबात सहभागी असलेल्या सर्व माता आणि भगिनींना शुभेच्छा देतो. आम्ही उचललेल्या या पावलामुळे या पवित्र सणाच्या काळात त्यांचा आनंद द्विगुणित होण्याबरोबरच महिला सक्षमीकरणाच्या आपल्या दृढ संकल्पाच्या आपल्या दृढ संकल्पाला अधिक बळकटी मिळेल. याआधी या निर्णयाची घोषणा करताना केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी म्हणाले की नवरा नवरात्रीच्या शुभपर्वावर उज्ज्वला योजनेअंतर्गत पंचवीस लाख ठेवमुक्त एल पी जी जोडण्या पुरवण्याच्या निर्णयातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची महिलांना श्री दुर्गा माते समान आदर देण्याची वचनबद्धता दिसून येते. यामुळे माता आणि भगिनींच्या सन्मानाप्रती तसेच महिला सक्षमीकरणासाठीचा आपला निर्धार अधिक मजबूत होतो. स्वयंपाकघराचे परिवर्तन, आरोग्याचे रक्षण आणि देशभरातील कुटुंबाचे भविष्य उजळ उजळवणारी उज्ज्वला योजना ही भारतातील सर्वात प्रभावशाली कल्याणकारी योजना म्हणून उदयाला आली आहे. या विस्तारासह पी ए यू मा पी एम यू वाय जोडण्यांची एकूण संख्या दहा पॉईंट अठ्ठावन्न कोटी होईल. या जोडण्यांच्या वितरणासाठी केंद्र सरकारने सहाशे शहात्तर कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली असून यामध्ये प्रति कनेक्शन दोन हजार पन्नास रुपये या दराने पंचवीस लाख ठेवमुक्त जोडण्या प्रदान करण्यासाठी पाचशे बारा पॉईंट पाच कोटी रुपये, प्रति चौदा पॉईंट दोन किलो घरगुती एल पी जी सिलेंडरसाठी तीनशे रुपयांच्या लक्षित अनुदानासाठी एकशे साठ कोटी रुपये, दरवर्षी नऊ रिफिलसाठी पाच किलोच्या सिलेंडरच्या प्रमाणानुसार आणि प्रकल्प व्यवस्थापन खर्च, व्यवहार आणि एस एम एस शुल्क, माहिती, शिक्षण आणि संवाद उपक्रम आणि प्रशासकीय खर्चासाठी तीन पॉईंट पाच कोटी रुपयांचा समावेश आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही खाली पाहू शकता, नरेंद्र मोदी यांनी जो मेसेज आहे केला आहे, पोस्ट केली आहे हर्षदीप पुरी, तीही तुम्ही इथे पाहू वाचू शकता.
तर असे हे नवीन अपडेट आलेले आहे. तर आता जर तुम्हा तुमच्याकडेही गॅस कनेक्शन नसेल तर आता तुम्हाला या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. तर आपला व्हिडिओ इथेच थांबूया व अशाच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.